आता मी करणार आहे घावणे. Let's go. तर नमस्कार, मी MayuriDiwakar अर्चना पांढरे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला घेऊन जात आहे माझ्या गावी, म्हणजेच आजगाव पांढरेवाडी.
आपण आपल्या भागात नेहमी वेगवेगळ्या मंदिरात जातो, पण आज ह्या कार्यक्रमाचा विशेष म्हणजे आपण आजगावात जितके मंदिरं होऊ शकतात आपल्याने आज तितके मंदिर जाणार आहोत. खरं तर असं म्हटलं जातं, आपलं आजगाव म्हणजे एक तीर्थस्थान म्हणायला हरकत नाही, कारण सूर्यदेव, आदिनाथ मंदिर, परशुराम मंदिर, रवळनाथ मंदिर, अग्निवेताळ साईबाबा, श्री स्वामी समर्थ, परशुराम मंदिर, रामेश्वर मंदिर आणि त्यासमोर येणारी गंगा आणि वेतोबा मंदिर, इतके सगळे मंदिरं ज्या एकाच ठिकाणी आहेत ते ठिकाण तीर्थस्थानपेक्षा कमी नाही. आणि आज मला खरंच या गोष्टीचा खूप अभिमान वाटतो की मी अशा गावात, हे माझं गाव आहे. आणि आज सगळ्यात पहिला आपण जाणार आहोत श्री साईनाथ मंदिरात आणि आज साईबाबांचा 29वा वर्धापन दिवस आहे. तर मी तर खरंच खूप एक्सायटेड आहे तुम्हाला माझं गाव दाखवायला, माझ्या गावातले मंदिरं दाखवायला. आणि मला खरंच असं वाटतं की नेहमी एक एक मंदिरं तर जात असतो आणि हो, आपण ह्यानंतर अजून 2 मंदिरं घेऊन येणार आहोत ज्याच्याबद्दल आपण फक्त त्या मंदिराबद्दल बोलणार आहोत, कारण त्या मंदिराची इतिहास इतका सुंदर आहे. पण आजच्या या भागात म्हणजेच ज्या भागाचं नाव देखील हेच आहे, आजगाव एक तीर्थस्थान. तर चला
माझ्यासोबत पहिलं मंदिर जे आपलं आहे ते म्हणजेच श्री साईनाथ मंदिर. खरं तर श्रीदेव रवळनाथ, आदिनाथ आणि साईनाथ हे सगळे मंदिर ना 5-5 मिनिटाच्या अंतरावर आहेत आणि ही गोष्ट खरंच खूप आश्चर्यचकित करण्यासारखी आहे. साईबाबांचा आशीर्वाद घेऊन आपण आपल्या या भागाची सुरुवात करायला निघालो. आणि खरं सांगू तर साईबाबांच्या उत्सवाची मजा, आनंद हा खरंच एक वेगळा एक्सपिरियन्स आहे आणि मला खरंच वाटतं की तुम्ही सगळ्यांनी पण तो आवर्जून घ्यावा. दरवर्षी हा पालखी सोहळा पण नक्की असतो आणि मला हवंय की तुम्ही या पालखी सोहळ्याची एक झलक पाहावी.
तर आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या मंदिराकडे, म्हणजेच श्रीदेव अग्निवेताळ. अग्निवेताळ म्हणजेच अग्नीचा देवता असं म्हणायला हरकत नाही की भक्तजन फार लांबून या देवाला फक्त कौल लावण्यासाठी येतात आणि श्रीदेव अग्निवेताळ त्यांच्या मनातले प्रश्न ओळखून त्यांना त्याचा मार्ग देखील दाखवतो. मुंबईपासून कोल्हापूर, गोवा अशी अनेक लोकांना श्रीदेव अग्निवेताळाची प्रचिती आली आहे. खरं तर या मंदिरात प्रवेश केल्यापासून ते घरी जाईपर्यंत तुम्हाला या मंदिराची सकारात्मक ऊर्जा नक्की जाणवते. आणि जसं तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय, लग्न झालेली जोडपं पण ह्या देवाचा आशीर्वाद घ्यायला मात्र नक्की येतात. मंदिराच्या बाहेरच अग्निकुंड आहे आणि त्याबरोबरच लागून बाहेर अधिपती, सती आणि देवचार ह्यांचं पण मंदिर आहे. आपलं तिसरं मंदिर म्हणजेच देवाधिदेव महादेव ह्यांचं मंदिर. हे मंदिर खरं तर स्वयंभू मंदिर असं मानलं जातं. त्यासमोरच चौणेश्वरी देवीचं मंदिर सुद्धा आहे. आपलं पुढचं मंदिर म्हणजे आजगावचं वेतोबा मंदिर. पण मला असं वाटतं जी कोकणी आहेत आणि जी कोकणी नाही पण आहेत, वेताळ किंवा वेतोबाबद्दल किंवा वेतोबाच्या मंदिरात जाण्याची एक वेगळी आतुरता असते. तर आज आपण जाणार आहोत वेतोबाच्या मंदिरात, पण त्या अगोदर मंदिराच्या समोर आहे श्रीदेव दांडेकर मंदिर. तर आता आपण जाणार आहोत श्रीदेव वेतोबा मंदिरात. तर हे आहे आजगाव येथील श्रीदेव वेतोबा मंदिर. या देवळाचं विशेष आकर्षण म्हणजे आपला नवस पूर्ण झाल्यानंतर भक्तजन पादत्राण अर्पण करतात. मंदिरात तुम्हाला देवांचे तरंग पण पाहायला मिळतील. देवळात देवीचं मंदिर सुद्धा आहे आणि मंदिराच्या बरोबर समोर तळी सुद्धा आहे. आता आपलं पुढचं मंदिर म्हणजेच श्रीदेव रवळनाथ मंदिर. दरवर्षी भक्तजन मोठ्या उत्साहाने व आनंदाने इकडे जत्रा उत्सव साजरा करतात व यावर्षी देवाचा वाढदिवस 28 मेला आहे. आजगाव गावातलं हे जागरूक देव असं मानलं जातं. आता आपण पुढे जिथे जाणार आहोत किंवा पुढचं जे मंदिर आहे ते एकदम अनोखं मंदिर असं तुम्ही बोलायला हरकत नाही, कारण रामेश्वर मंदिरासमोरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे गंगा. तर हे आहे श्रीदेव रामेश्वर मंदिर.
तर हे आहे आजगाव येथील रामेश्वर मंदिर. आणि वैशिष्ट्य म्हणजे खरं तर असं सांगायला मला आवडेल की मंदिराच्या बरोबर समोर इथून गंगा वाहते आणि जसं आपल्याला माहिती आहे, खूप नामांकन गावं आहेत, तिथेच मोजकी गावं आहेत तिथे गंगा आपल्याला पाहायला मिळते किंवा गंगाचं तीर्थ आपण घेऊ शकतो. पण आजगाव या गावात तुम्ही बघू शकता रामेश्वर मंदिराच्या एकदम समोरच आपण तिथे जात आहोत. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे तिकडची गंगा. खूप ठिकाणी गंगा खाली असते, पण इथे जितकं आपण वर चालत आलोय आणि हे तुम्हाला इकडे हे सुंदर दृश्य दिसतंय आणि हे गंगाजल आहे. या
रामेश्वर मंदिराच्या समोर म्हणजे वरती अगदी 300 फूट वरती आहे हे आणि तिथून ही गंगा वाहते. तर जसं आपल्याला माहिती आहे, काही गावात 2 महिने किंवा 3 महिने गंगा असते, पण इथे मात्र गंगाजल हे निरंतर वाहतच असतं. म्हणजे गाईच्या मुखातून गंगाजल हे निरंतर वाहत असतं आणि खूप लोकांना हे माहिती पण नसेल, पण जेव्हा पण तुम्ही सावंतवाडी येथील आजगाव या गावी याल तेव्हा या मंदिरात आणि गाईच्या मुखातून जी ही गंगा वाहते ते पाहण्यासाठी तुम्ही नक्की भेट द्या आणि तुमचा हा सफर पवित्र करून घ्या.
म्हणजे मला खरंच हे इतकं सुंदर वाटतंय आज आणि ह्याचं एकच कारण आहे, समोर शिव रामेश्वराचं मंदिर आणि त्या समोर ही गंगा वाहते. ह्याच्यापेक्षा पवित्र किंवा याच्यापेक्षा सुंदर दृश्य अजून कोणता असेल? आणि जिकडून आपण आज सुरू केलंय ते म्हणजे आजगाव एक तीर्थस्थान. आजगाव हे खरंच एक तीर्थस्थान आहे. आपण खूप मंदिरं घेतली पण नाही आहेत, पण जितकी मंदिरं घेतली आहेत त्यामध्ये रवळनाथ देऊळ, परशुराम देऊळ, साईबाबा मंदिर, स्वामी समर्थ मठ, रामेश्वर आणि गंगा, वेतोबा मंदिर, अग्निवेताळचं मंदिर, म्हणजे नारायण सूर्यदेवाच्या मंदिरापासून ते सगळे मंदिरं एकाच ठिकाणी आहे. म्हणजे खरंच मला आज वाटतं की इकडे येऊन, म्हणजे हे माझं सौभाग्य आहे की इकडे यायला मिळालं आणि मला खरंच या गोष्टीचा अभिमान आहे की हे माझं गाव आहे आणि इथे इतक्या सगळ्या गोष्टी आहेत आणि इतकी सगळी पॉझिटिव्ह वाईब्स आणि सगळे देव, म्हणजेच एक तीर्थस्थान नक्कीच आहे.
तर पुढचं ठिकाण आहे ब्राह्मण देवस्थान. तर आता आपण जाणून घेऊया ब्राह्मण देवस्थानबद्दल.
हा ह्याचा 50-60 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो. आम्ही पण त्यावेळी नव्हतो त्यावेळची गोष्ट, पण त्यावेळी तो एवढा मोठा वड होता की संपूर्ण व्यापून काढलेला आहे हा आकार. त्याच्यानंतर तो अकस्मात पडला आणि त्याच्यानंतर त्याला पुनर्जीवित म्हणजे आम्ही नंतर ह्या लोकांनी जवळजवळ जगन्नाथ तांबे आहे आपले आबा म्हणतो आम्ही त्याला, त्यांनी मला वाटतं आता ती 35-40 वर्ष झाली, 40 वर्ष झाले असेल या आता वटवृक्षाला. तर त्यावेळी एक छोटंसं एक रोपटं लावलं होतं, त्याचं हे आता एवढं अथांग वट इथे तुम्हाला दिसतंय.
आणि आपण यांना ब्राह्मण देव असं म्हणतो.
ब्राह्मण देव आणि ह्याला ब्राह्मण देव म्हणून आम्ही इथे दर सोमवारी ह्याची सर्व बायका पूजा म्हणजे बत्ती लावतात सकाळ संध्याकाळची त्या टायमाला. आणि त्या वाढदिवसाला, आणि ह्याचा वाढदिवस साजरा करतो आम्ही वर्षाने एकदा. त्या दिवशी सत्यनारायणाची पूजा असते आणि एक नाटक असते. तसंच आम्ही ह्याच्या वटाच्या ह्या ब्राह्मण देवाचा एक दरवर्षी सालाबादप्रमाणे एक नाटक पण ठेवलेलं आहे. अशा प्रकारचे हा उत्सव दोन दोन वेळा हा उत्सव आपल्या इथे होतो.
आजगाव या गावात रवळनाथ मंदिराच्या शेजारी असलेलं हे मंदिर ते म्हणजे श्रीदेव कुरमार. पुढचं मठ, ॲक्च्युली ही खरं तर खूप जुनी व्हिडिओ आहे, पण आजगाव या गावात हे एक सुंदर मठ आहे, श्री स्वामी समर्थ मठ. आणि आजच्या आपल्या या भागातलं हे एक मंदिर म्हणजेच सीमेवरचा देव श्रीदेव सावरदेव. लोकांची अनुभूती ही आहे की जेव्हा पण तुम्ही कठीण प्रसंगात असाल तर एक हाक मारल्यावर हा देव तुम्हाला सहाय्य करायला किंवा तुम्हाला मदत करायला नक्की माणसाच्या रूपात तुम्हाला भेट द्यायला येतो.
तेव्हा हे आपलं येईल. भक्तजन येताना जाताना नेहमी इकडे काहीतरी जात असतील तेव्हा इकडे येण्याबद्दल thank you असं म्हणून काहीतरी ठेवलं जातं आणि जाताना आमचा प्रवास सुखरूप असू दे ह्याच्यासाठी ठेवलं जातं. आणि हे सावरदेवाचं झाड आहे जिकडे आम्ही नेहमी पूजा करतो. आणि मला लहानपणाची एक गोष्ट आठवते, ती म्हणजे इकडे कपडा लावला असायचा आधी, तर मी म्हणायची आपण सगळ्या देवांना कपडे घालतो, ह्याला का नाही कपडे घालत? तर मग बाबा बोलले अच्छा. तर मग तेव्हापासून दर उत्सवाला इकडे असे
इथे असे कपडे घालण्यात येतात.
आणि आजगाव हे एक तीर्थस्थान आहे हे तुम्हाला पण आता नक्की पटलं असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी आजगाव येथील अजून 2 पुढच्या भागात व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर नक्की तुम्हाला सबस्क्राईब करायलाच पाहिजे. Till then thank you. Shri Savardev Prasanna.
तर I hope तुम्हाला हा भाग नक्की आवडला असेल, जिथे आपण इतके मंदिरं पाहिली, इतक्या मंदिराचा आशीर्वाद घेतला आणि घर बसल्या जेव्हा जेव्हा तुम्हाला देवाची आठवण येईल, जेव्हा जेव्हा तुम्हाला त्यांना पाहावंसं वाटेल, तेव्हा तेव्हा तुम्ही ही व्हिडिओ बघून त्यांचा आशीर्वाद नक्की घेऊ शकाल. आणि मी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते की तुम्हा सगळ्यांना नेहमी सुखरूप आणि आनंदी ठेवो. तर आपण भेटणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.